नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम्. सकलम् न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण आपण पाहणार आहोत. पहिली बातमी आहे, कोल्हापुरात पेलिएटिव्ह केअर सेवेचा प्रारंभ, गंभीर रुग्णांना दिलासा. गंभीर आजारांनी त्रस्त आणि अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांसाठी जिल्ह्यात पेलिएटिव्ह अर्थात उपशामक केअर सेवेचा प्रारंभ करण्यात आला आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पुढाकाराने ही योजना राबवण्यात येत असून अंमलबजावणीसाठी जिल्हा पेलिएटिव्ह केअर समिती स्थापन करण्यात आली आहे. आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा सुरू झाली आहे. कर्करोग, हृदयविकार, मेंदूविकार, ALS, AIDS तसेच उपचाराने पूर्ण बरे न होणाऱ्या आजारांनी ग्रस्त रुग्णांना गट ए तीव्र, गट बी मध्यम आणि गट सी सौम्य असे वर्गीकरण करण्यात येणार असून गट ए मधील रुग्णांना प्राधान्य दिले जाणार आहे. डॉक्टर, परिचारिका, फिजिओथेरपिस्ट, मानसोपचार तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते व समुपदेशकांची तज्ज्ञ टीम या सेवेसाठी कार्यरत राहणार आहे. जिल्हा रुग्णालयात 10 स्वतंत्र पेलिएटिव्ह केअर बेडची व्यवस्था करण्यात आली असून उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालयात प्रत्येकी 2 बेड राखीव ठेवण्यात आले आहेत. गडहिंग्लज व इचलकरंजी येथे आठवड्यातून एक दिवस विशेष बाह्य रुग्ण विभाग सुरू करण्यात आला आहे. या सेवेत रुग्णांच्या वेदना नियंत्रणाबरोबरच मानसिक आधार, सामाजिक व आध्यात्मिक समुपदेशनावर भर दिला जाणार आहे. रुग्णांसह त्यांच्या कुटुंबियांचेही समुपदेशन केले जाणार आहे. तसेच घरपोच सेवा उपलब्ध करून प्रशिक्षित आरोग्य कर्मचारी नियमित तपासणी व औषधोपचार करतील. गावपातळीवर प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे आणि आशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सेवा पोहोचवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या उपक्रमांमुळे गंभीर रुग्णांचे जीवनमान उंचवण्यास आणि कुटुंबियांना दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. दुसरी बातमी ही राजकीय बातमी आहे. सांगलीमधून आमचा पाठिंबा गृहीत धरू नका, भाजपला शंभूराज देसाईंचा इशारा, सोमवारी सत्तेबाबत निर्णय. जिल्हा परिषद सत्ता स्थापनेबाबत आमचा पाठिंबा गृहीत धरणे चुकीचे आहे. आम्ही स्वतंत्र लढलो आहोत. आमचा निर्णय ठरविणारे भाजप कोण, असा थेट सवाल करत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नेते व मंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपला स्पष्ट इशारा दिला. सांगली येथे नव्याने निवडून आलेल्या शिवसेना जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महापालिका निवडणुकीत अनुभवाचा उल्लेख करत देसाई म्हणाले, सुरुवातीला भाजपने 10 जागांचे आश्वासन दिले, मात्र शेवटी केवळ 2 जागांची ऑफर देण्यात आली.
एका लुगड्याने बाई म्हातारी होत नसते असा टोला लगावत त्यांनी भाजपच्या भूमिकेवर टीका केली. त्यानंतर सत्ता स्थापनेबाबत चर्चा झाली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष यांना सोबत घेतल्याचे त्यांनी नमूद केले. जिल्हा परिषदेत महायुतीसोबत जायचे की महाविकास आघाडीसोबत याबाबत शिवसेना सर्वानुमते निर्णय घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी या विषयावर कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नसल्याचेही त्यांनी सांगितले. सोमवारी नूतन सदस्य व स्थानिक पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेतल्यानंतर अहवाल तयार करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली जाईल. त्यानंतर जिल्हा परिषद सत्तेबाबत अंतिम निर्णय जाहीर केला जाईल असे देसाई यांनी स्पष्ट केले. पुढील बातमी आहे, नियम न पाळणाऱ्या 900 दिव्यांग संस्थांची नोंदणी रद्द, आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई. राज्यातील दिव्यांगांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या नियमभंग करणाऱ्या तब्बल 900 संस्थांची नोंदणी दिव्यांग कल्याण विभागाने रद्द केली आहे. अनियमितता व शासनाने घालून दिलेल्या निकषांचे पालन न केल्यामुळे ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. चालू वर्षात 363 संस्थांवर कारवाई करण्यात आली असून त्यामध्ये कोकण 52, नाशिक 49, पुणे 60, नागपूर 49, अमरावती 50 आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील 103 संस्थांचा समावेश आहे. जिल्हानिहाय पाहता छत्रपती संभाजीनगरमधील 37, बीडमधील 17, नागपूरमधील 26, पुणे येथील 23 आणि मुंबई उपनगरमधील 17 संस्थांची नोंदणी रद्द करण्यात आली आहे. राज्यात सुमारे 2000 संस्था दिव्यांगांच्या आरोग्य, शिक्षण, कौशल्य विकास, पुनर्वसन आणि संशोधन क्षेत्रात कार्यरत आहेत. काही संस्था शासकीय अनुदानावर तर काही CSR निधीतून चालतात. ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार सर्व संस्थांना दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडे ऑनलाईन नोंदणी बंधनकारक करण्यात आली होती. मात्र अनेक संस्थांनी हे निकष पाळले नसल्याने कारवाईचा बडगा उगारण्यात आला. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी स्पष्ट केले की दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 अंतर्गत सर्व संस्थांनी नियमानुसार काम करणे आवश्यक आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत नोंदणी न केल्यास कलम 91 अंतर्गत पुढील कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला. दिव्यांगांच्या हक्कांचे संरक्षण व निधीचा योग्य वापर सुनिश्चित करण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. पुढील बातमी ही आंतरराष्ट्रीय बातमी आहे. बांगलादेशात परिवर्तनाची लाट, बीएनपीचे तारिक रहमान पंतप्रधानांच्या उंबरठ्यावर. भारतासाठी ही निवडणूक का महत्त्वाची आहे?
बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेनंतर पार पडलेल्या ऐतिहासिक सार्वत्रिक निवडणुकीत जनतेने परिवर्तनाचा कौल देत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी अर्थात बीएनपीला स्पष्ट बहुमत दिले आहे. 300 सदस्यीय संसदेत बहुमतासाठी आवश्यक 151 आकड्यांपेक्षा खूप पुढे जात बीएनपीने तब्बल 197 जागांवर विजय मिळवलेला आहे. त्यामुळे पक्षाध्यक्ष तारिक रहमान हे पुढील पंतप्रधान म्हणून सूत्रे हाती घेण्याची शक्यता पक्की झाली आहे. माजी पंतप्रधान खालिदा झिया यांचे सुपुत्र असलेल्या तारिक रहमान यांनी ढाका 17 आणि बोगुरा 6 या दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि दोन्ही ठिकाणी दणदणीत विजय मिळवला. विशेषतः बोगुरा 6 हा बीएनपीचा परंपरागत बालेकिल्ला मानला जातो. या दुहेरी विजयामुळे त्यांच्या नेतृत्वावर जनतेने शिक्कामोर्तब केल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान पूर्वी बीएनपीची सहयोगी असलेली जमात ए इस्लामी यंदा स्वतंत्रपणे लढली, मात्र पक्षाला अपेक्षित यश मिळाले नाही. जमातला केवळ 63 जागांवर समाधान मानावे लागले. अध्यक्ष शफीकुर रहमान यांनी ढाका 15 मधून विजय मिळवला असला तरी महासचिव मिया गोलाम पोरवार यांचा पराभव झाला. भारतासाठी ही निवडणूक का महत्त्वाची आहे? बांगलादेश हा भारताचा महत्त्वाचा शेजारी देश असून दोन्ही देशांमध्ये सुमारे 4000 किलोमीटर लांबीचा सीमा आहे. त्यामुळे नव्या सरकारसोबत संबंध भारतासाठी रणनीतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. सीमा सुरक्षा, घुसखोरी, ड्रग्ज तस्करी आणि दहशतवादी हालचाली रोखण्यासाठी द्विपक्षीय सहकार्य निर्णायक ठरेल. व्यापार व आर्थिक दृष्टिकोनातून शेख हसीना यांच्या कार्यकाळात भारत बांगलादेश व्यापारात लक्षणीय वाढ झाली होती. ही गती कायम ठेवणे हे नवीन सरकारसमोरचे आव्हान असेल. जमाते इस्लामी सारख्या संघटनांच्या प्रभावावर नियंत्रण ठेवणे भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. एकूणच बांगलादेशातील सत्तांतर हा केवळ त्या देशातील राजकीय बदल नसून दक्षिण आशियातील सामरिक समीकरणांचा परिणाम करणारा टप्पा मानला जात आहे. आता तारिक रहमान यांच्या नेतृत्वाखाली सरकार भारताशी कशा प्रकारे संबंध प्रस्थापित करते याकडे संपूर्ण उपखंडाचे लक्ष लागले आहे. पुढील बातमी ही आंतरराष्ट्रीय बातमी आहे. भारत अमेरिका व्यापार कराराबाबत ट्रम्प यांचे मोठे विधान, ऊर्जा रणनीतीचा भाग असल्याचे स्पष्ट. भारत आणि अमेरिका यांच्यात झालेल्या ऐतिहासिक अंतरिम व्यापार कराराबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी महत्त्वपूर्ण विधान केले आहे. चॅम्पियन ऑफ कोल कार्यक्रमात बोलताना ट्रम्प यांनी हा करार अमेरिकेच्या व्यापक ऊर्जा रणनीतीचा भाग असल्याचे स्पष्ट केले. या कराराअंतर्गत ऊर्जा, इंधन, खनिज आणि कृषी क्षेत्रात द्विपक्षीय व्यापार वाढवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. विशेषतः अमेरिकेच्या कोळसा निर्यातीला या करारामुळे मोठी चालना मिळेल असा दावा ट्रम्प यांनी केला. अमेरिका आज जगातील सर्वात मोठा ऊर्जा उत्पादक देश आहे आणि आम्ही जागतिक ऊर्जा बाजारात आपली ताकद अधिक मजबूत करत आहोत, असे ते म्हणाले.
ट्रम्प यांनी भारतासोबतच्या कराराचा उल्लेख करताना तो ऐतिहासिक असल्याचे सांगितले. जपान, दक्षिण कोरिया यांसारख्या देशांसोबतही अमेरिकेने महत्त्वाचे करार केले असून भारतासोबतचा करार हा त्याच मालिकेतील एक महत्त्वाचा टप्पा असल्याचे त्यांनी नमूद केले. अमेरिकन कोळशाची गुणवत्ता उच्च दर्जाची असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याला वाढती मागणी आहे, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान भारतातील विरोधकांनी या करारावर टीका करत शेतकरी आणि स्थानिक उद्योगांवर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली आहे. भारताने अमेरिकेच्या अटींवर करार केला असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. एकूणच हा करार भारतासाठी आर्थिक संधी ठरेल की काही क्षेत्रांसाठी आव्हान ठरेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. विशेषतः ऊर्जा क्षेत्रातील सहकार्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन काय परिणाम होतो हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. पुढील बातमी ही मुंबईमधून आहे. मंत्रालयात एलसीबीचा सापळा, 35 हजारांची लाच स्वीकारताना अधिकारी अटकेत. मंत्रालयातील एका कॅबिनेट मंत्र्याच्या कार्यालयातच लाचखोरी प्रकरण उघड झाल्याने राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अर्थात एसीबीने सापळा रचून राजेंद्र ढेरंगे या अधिकाऱ्याला 35,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करण्यासाठी 50 हजारांची मागणी करण्यात आली होती. तडजोडीनंतर 35,000 रुपये स्वीकारताना मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर ही कारवाई करण्यात आली. या घटनेनंतर विरोधकांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. जनतेची कामे पैशाशिवाय होत नाहीत ही अत्यंत गंभीर बाब आहे, अशी टीका काँग्रेसने केली आहे. संबंधित मंत्र्यालाही पदावरून हटवावे अशी मागणी काँग्रेसने केली असून सत्ताधाऱ्यांसमोर अडचणी निर्माण झाल्या आहेत. मंत्रालयातच लाचखोरी उघड झाल्याने प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पुढील बातमी आहे, शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जा, महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील 12 किल्ल्यांना युनेस्कोने Maratha Military Landscape of India या नावाने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान दिले आहे. 11 जुलै 2025 रोजी युनेस्कोच्या 47व्या अधिवेशनात हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला होता. आज राज्यात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी फ्रान्समधील युनेस्को कार्यालयात अधिकृत प्रमाणपत्र स्वीकारले. जागतिक वारसा दर्जा मिळाल्याने किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, तोरणा, लोहगड, सेल्हेर, शिवनेरी, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा, मुरुड जंजिरा आणि पन्हाळा या किल्ल्यांचा समावेश आहे. हे सर्व किल्ले मराठा साम्राज्याच्या लष्करी कौशल्याचे, भौगोलिक रणनीतीचे आणि स्थापत्य वैभवाचे प्रतीक मानले जातात. या ऐतिहासिक मान्यतेमुळे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला जागतिक स्तरावर नवी ओळख मिळाली आहे.
युनेस्को मुख्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून मंत्री शेलार यांनी अभिवादन केले. हा निर्णय राज्यासाठी अभिमानाचा क्षण असून पर्यटन वाढ, संवर्धन आणि जागतिक पातळीवर मराठा इतिहासाच्या प्रसारासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. पुढील बातमी आहे, डीएसीकडून 114 राफेल व 6 पी-8आय विमानांना मंजुरी, 3.25 लाख कोटींचा संरक्षण खरेदी प्रस्ताव. संरक्षण अधिग्रहण परिषदेने अर्थात डीएसी फ्रान्सकडून 114 राफेल लढाऊ विमानांच्या आणि अमेरिकेकडून 6 पी-8आय पॉसिडॉन सागरी गस्ती विमानांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सुमारे 3.25 लाख कोटी रुपयांच्या प्रस्तावास हिरवा कंदील देण्यात आला. अंतिम मंजुरीसाठी प्रस्ताव कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी अर्थात CCS कडे पाठवला जाणार आहे. करार पूर्ण झाल्यानंतर भारतीय वायुसेनेच्या ताफ्यात सुमारे 150 राफेल विमाने असतील. सध्या 36 राफेल सेवा देत असून नव्या विमानांमुळे वायुसेनेची घटलेली स्क्वॉड्रन क्षमता बळकट होणार आहे. ही विमाने मेक इन इंडिया अंतर्गत भारतात तयार केली जाणार असून तंत्रज्ञान हस्तांतरणासह 50 ते 60% स्वदेशीकरणाचा उद्देश आहे. नौदलासाठी मंजूर करण्यात आलेली 6 पी-8आय विमाने हिंद महासागर क्षेत्रात सागरी पाळत आणि पाणबुडी विरोधी कारवायांसाठी महत्त्वाची ठरणार आहेत. या मोठ्या खरेदीमुळे भारताच्या हवाई व सागरी सुरक्षेला लक्षणीय बळ मिळणार असल्याचे मानले जात आहे. पुढील बातमी आहे, 17 फेब्रुवारीला होणार स्वीकृत नगरसेवक पदाची निवड, इच्छुकांची नेत्यांच्याकडे फिल्डिंग. महापालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुकांनी त्यांच्या नेत्यांच्याकडे फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे महापालिकेच्या रणधुमाळीनंतर आता स्वीकृत नगरसेवक पदासाठी राजकीय घडामोडी सुरू झाल्या आहेत. याशिवाय स्वीकृत नगरसेवक पदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचेही दिसून येत आहे. स्वीकृत नगरसेवक पदासाठी 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत अर्ज भरण्याची मुदत आहे. भाजपमधून भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या पत्नी दीपाली जाधव, त्याचबरोबर राहुल चिकोडे, माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, तर काँग्रेसमधून माजी नगरसेवक भूपाल शेटे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. तर शिवसेनेतून इंद्रजित आडगुळे तसंच जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण यांचे चिरंजीव प्रसाद चव्हाण आणि रत्नेश शिरोळकर यांची नावे चर्चेत आहेत. महापालिकेत एकूण 8 स्वीकृत नगरसेवक घेतले जाणार आहेत. सभागृहातील संख्याबळानुसार भाजपचे 3, त्यानंतर शिंदे शिवसेनेचे 2 आणि काँग्रेसचे 3 असे स्वीकृत नगरसेवक असणार आहेत. त्यासाठी आता हालचालींना वेग आला आहे. स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपने आणि काँग्रेसने प्रत्येकी 5 अर्ज नेले आहेत. काँग्रेसचे नेते आमदार satej patil दिल्लीच्या दौऱ्यावर असल्याने स्वीकृत नगरसेवक पदासाठी अद्याप चर्चा झालेली नाही.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर स्वीकृत नगरसेवक पदावर काँग्रेसकडून चर्चा करण्यात येणार होती. मात्र satej patil कोल्हापुरात परतल्यानंतर बैठक होऊन काँग्रेसकडून स्वीकृत नगरसेवक पदासाठी कोणाला संधी द्यायची यावर चर्चा केली जाणार आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा सकलम. धन्यवाद.